चला तर मंडळी, आज करूयात दूध तासनतास आटवत न बसता घरच्या घरी कोजागिरी विशेष दूध मसाला आणि त्यापासूनच मसाला दूध देखील. आणि असा दूध मसाला करून ठेवला ना तर आयत्या वेळी कधी देखील मसाला दूध करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा दूध मसाला आरामात सहा महिने टिकतो, अजिबात खराब देखील होत नाही. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. दूध तापवण्यापूर्वी थोडंसं भांड्यामध्ये पाणी ओतलं ना तर दूध अजिबात खाली लागत नाही. अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध ओतून आता मंद आचेवरती आपण छान दुधाला उकळी काढून घेऊयात. दुधाला उकळी येईपर्यंत दुसऱ्या बाजूला दूध मसाला करून घेऊयात. आता मंद आचेवरती कढईमध्ये पंधरा बदाम, पंधरा काजू, दहा पिस्ता घालून छान एक मिनिटभर परतून घेऊयात. ड्रायफ्रूट्स परतून घेतल्यामुळे त्यातील मॉइश्चर पूर्णपणे कमी होतं आणि म्हणूनच छान सहा महिने हा मसाला देखील टिकतो. मिनिटभर ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर सहा हिरवी वेलची आणि छोटासा जायफळचा तुकडा घालून तो देखील अर्धा मिनिटं परतून घेऊयात. आता गॅस बंद करून हे भाजलेले जिन्नस पूर्णपणे थंड करूयात. मी घेतलेल्या साहित्यामध्ये आरामात पाच लिटरसाठी दूध मसाला तयार होतो. ड्रायफ्रूट्स थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची भरड करून घ्यावी. अजिबात तेल सुटेपर्यंत वाटू नयेत. अशी भरड झाल्यानंतर आता त्यामध्ये थोडीशी केशर घालून घेऊयात. आणि मसाला दुधाला छान दाटसरपणा येण्यासाठी पोह्याच्या चमच्याने दोन चमचे मिल्क पावडर घालावी. दूध पावडर घातल्यामुळे अजिबात दूध जास्त वेळ आटवत बसण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मसाला दुधासाठी मसाला तयार झालेला आहे. कोणत्याही काचेच्या कोरड्या भरणीमध्ये हा मसाला भरून ठेवला ना तर बाहेर महिनाभर आणि फ्रीजमध्ये सहा महिने आरामात टिकला जातो. अजिबात त्यामध्ये जाळी तयार होत नाही. आता त्यामध्ये मी थोडीशी केशर आणि बारीक चिरलेले पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. हा मसाला तयार करून ठेवला ना तर आयत्या वेळी देखील मसाला दूध करू शकतो. दुधाला छान उकळी आल्यानंतर तळापासून व्यवस्थित दूध आपण हलवून घेऊयात. आता मसाला दूध पिताना चारोळे कच कच लागू नये म्हणून आत्ताच त्यामध्ये एक चमचा चारोळे, दोन चमचे साखर, सात ते आठ केशरच्या काड्या. मसाला दुधाला हलकासा पिवळसर रंग येण्यासाठी चिमूटभर हळद. केशर घातलेलीच आहे, परंतु हळद घातल्यामुळे देखील हलकासा पिवळसर रंग आल्यामुळे मसाला दूध चवीला आणि दिसायला देखील खूप सुंदर असे दिसते. आता मंदच आचेवरती अजून आपण दहा मिनिटं हे दूध तापवून घेऊयात.
फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे दाटसर बासुंदीसारखे मसाला दूध तयार होते. अजिबात तासन तास बसण्याची आवश्यकता नाही. दहा मिनिटं दूध छान तापून झाल्यानंतर पोह्याच्या चमच्याने दोन चमचे आपण सुरुवातीला जो दूध मसाला करून घेतलेला होता ना तो घालून घेऊयात. दूध किती घेतलं ना त्यानुसार त्यामध्ये दूध मसाला घालावा. आता दूध मसाला घालून झाल्यानंतर फक्त पाच मिनिटं ह्या ठिकाणी मी दुधाला छान उकळी काढून घेतली आणि अशा प्रकारे कोजागिरी विशेष दूध तासन तास आटवत न बसता फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान दाटसर बासुंदीसारखे मसाला दूध तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील ह्या कोजागिरीला हे मसाला दूध करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर सजावटीसाठी मी त्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप आणि केशरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओत. धन्यवाद.